माझ्या बाळा, आज तुला माझा आवाज ऐकू येत आहे, कारण मी थेट तुझ्या दारी तुझ्या सगळ्या दुःखांचा, वेदनांचा नायनाट करण्यासाठी आलो आहे. फक्त एक विनंती आहे की माझ्यापासून तू दूर जाऊ नकोस. आज मी स्वतः तुला हाक मारत आहे. हे पवित्र क्षण आहेत, कारण आज मी तुला माझं मानत आहे. तुझा श्री स्वामी समर्थ तुझ्याशी थेट संवाद साधत आहे. कधी ऐकलंस का माझा आवाज हृदयातून येताना? कधी जाणवलंय का त्या शांततेतही माझं अस्तित्व? मी नेहमीच तुझ्यासाठी, तुझ्या मार्गदर्शन करण्यासाठी तुझ्याकडे येत आहे. प्रेम, शांतता आणि सत्याकडे नेणारा मी प्रकाश आहे. तुझ्या प्रत्येक अश्रूवर माझं लक्ष आहे. तुझ्या प्रत्येक हाकेला मी उत्तर दिलं आहे. तुझ्या वेदना मी स्वतः अनुभवल्या आहेत, म्हणूनच आज मी स्वतः तुला बोलावतोय. होय बाळा, मला सोडून तू पुढे जाऊ नकोस, कारण माझ्याशिवाय तुझा मार्ग हा अपूर्ण आहे. माझ्यासोबत चल, मी तुला त्या दिव्य प्रकाशापर्यंत नेणार आहे जो तुझ्या आत्म्याला शांती देईल. होय बाळा, हे जग फक्त एक मृगजळ आहे. तू धावत आहेस स्वप्नांच्या मागे, इच्छांच्या मागे, सुखामागे, पण ती सगळी क्षण हे बिनकामाची आहेत बाळा. एकदा थांब आणि स्वतःच्या अंतरंगात डोकाव. माझं अस्तित्व तिथेच आहे. मीच आहे तुझं सत्य, मीच आहे तुझा आधार, मीच आहे ती ज्वाला जी तुझ्या अंतरंगात आहे. मीच आहे ती शांती जी तू इतक्या दिवसांपासून बाहेर शोधत आहे. मीच आहे ती शक्ती जी प्रत्येक वादळातून तुला ओलांडून नेत आहे. तू जेव्हा मला हाक मारलीस, मी ऐकलं. तू अंतःकरणातून माझं नाव घेत होतास तेव्हा मी तुझ्या सोबतच होतो बाळा. आजही आहे आणि उद्यासुद्धा असणार आहे, कारण तू माझ्या जीवनाचा एक भाग आहे. माझ्याविना तुला खरंच सुख कुठेही सापडणार नाही, कारण खरं सुख तर माझ्या पायाजवळ आहे. हे शब्द तुझ्या हृदयापर्यंत पोहोचू दे. हे ऐकून काहीही तुझ्या आयुष्यात जर बदल नाही झालं तर बघ.
माझ्यावर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक कर, माझा देव माझे स्वामी असे टाईप कर. चॅनलला सबस्क्राईब करून तू 2 जणांना शेअर कर. तू माझा लाडका भक्त आहेस. होय बाळा, स्वतःचा आनंद दुसऱ्यावर अवलंबून ठेवू नकोस, नाहीतर नेहमीच गुलाम म्हणून तुला जगावं लागेल. बाळा, खऱ्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावे लागते, कारण खऱ्याला चप्पल घालेपर्यंत खोटं गावभर हिंडून येत असतं. बाळा, वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही, तर वेळेचा योग्य वापर माणसाला सफलता मिळवून देतो. सहमत असेल तर लव्ह you God असे टाईप कर. कुणाची कदर करायची असेल तर तो जिवंत असताना करा, कारण मृत्यूनंतर तर परके लोक पण रडून जातात. जी व्यक्ती कधीच त्याचे दुःख कोणाला सांगत नाही, याचा अर्थ असा नाही की त्याच्या आयुष्यात काही दुःखच नाही. दुःख लपवण्याचे त्याचं एकच कारण असतं की त्याला माहीत आहे जग दुःख दूर करणार नाही तर वाढवून ठेवणार आहे, आणि आपलं दुःख सांगण्यासाठी जवळची अशी व्यक्ती कोणी नाही ज्याच्याकडे आपलं मन आपण मोकळं करू. बाळा, हार मानू नकोस, चिंता करू नकोस, ये माझ्याजवळ ये आणि तुझं सगळं मन तू मोकळं कर. तू माझा आहेस आणि मी तुझा आहे बाळा. तुझे प्रत्येक सुख, प्रत्येक दुःख हे मी बघत आहे. तुझे प्रत्येक अश्रू मी पाहिले आहे. तुझे प्रत्येक आनंद आता मी तुला प्रदान करणार आहे. माझ्यावर विश्वास ठेव. विश्वास असेल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, जो माणूस प्रत्येक वेळी सगळ्यांचा आनंद, खुशी याचा विचार करतो, नेहमी दुसऱ्यांची कदर करतो, तोच माणूस आयुष्यामध्ये कायम एकटा पडतो. विश्वास असेल तर स्वतःकडे एकदा पहा. स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी झोपलं नाही तर जागलं पाहिजे बाळा, आणि समजूतदार नाही तर ध्येयाने वेडे बनलं पाहिजे. चिंता करत बसू नका. चिंता दूर करण्याचा एकच उपाय. कितीही लोकांनी त्रास दिले, दुःख दिले, टेन्शन दिले तरी त्यावर एकच जालिम उपाय. डोळे बंद करून एकच मंत्र म्हणायचं की खड्ड्यात गेली दुनिया, बाकी सर्व तू माझ्यावर सोपवून दे बाळा.
कोणी काही बोललं तरी तू स्वतःला शांत ठेव, कारण ऊन कितीही कडक असलं तरी समुद्र आटवू शकत नाही. जीवनातील सर्वात मोठं यश म्हणजे नेहमी प्रयत्न करत राहणे हे लक्षात ठेव. मी रडलो कारण माझ्याकडे शूज नव्हते, जोपर्यंत मी एक पाय असणाऱ्याला त्या माणसाला पाहिले नाही. पण मी जेव्हा ते पाहिलं तेव्हा मी तक्रार करणे सोडून दिले. तुमचे सर्व काम पूर्ण समर्पणाने आणि कठोर परिश्रमाने करण्याचे ठरवा. यामुळे तुमच्या जीवनातील यशाचे प्रमाण दुप्पट होईल आणि तुम्हाला तुमच्या यशापर्यंत पोहोचवण्यासाठी कोणीही मागे ओढू शकणार नाही. होय बाळा, दिवसाची योजना करा. यासाठी तुम्हाला काही मिनिटे लागतील, पण तुमचे दिवस वाचतील. काही मिनिटे शांत बसा, म्हणजे स्वतःसोबत एकटे बसा. माझे नाम तुम्ही ध्यान करा. स्वतःसाठी तुम्ही अर्धा तास का होईना योग करण्यासाठी द्या, माझे नामस्मरण करण्यासाठी द्या. कारण जो माझे नामस्मरण करतो तो आयुष्यात आनंद आणि भरभराट मिळवतो. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला तुम्ही विसरू नका. मित्रांनो, आजचे काम उद्यासाठी पुढे ढकलण्याऐवजी ती आजच करण्याची सवय लावा. तुम्हाला आयुष्यात कमालीची सुधारणा जाणवू लागेल. निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा. स्वतःची तुलना दुसऱ्यांसोबत करू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.